स्त्रिया बघितल्या नाहीत, वडीलधारी लोक बघितले नाहीत, हवा तसा बळाचा वापर त्या ठिकाणी केला. त्या पेशंटची चर्चा केल्यानंतर जवळपास सगळ्यांनी असं सांगितलं की आमची चर्चा चालू होती, अधिकारी आमच्याशी बोलत होते, त्याच्यातून काही मार्ग निघेल असं एक आकारचं चित्र दिसत होतं. पण एकदम फार मोठ्या प्रमाणावर पोलीस फोर्स या ठिकाणी बोलवला गेला. ते जखमी लोक हे सांगत होते, सगळं व्यवस्थित चालू असताना कुठून तरी मुंबईवरून कुठून तरी सूचना आल्या आणि पोलीस अधिकाऱ्यांचा एकंदर दृष्टिकोन बदलला आणि त्यांनी त्या ठिकाणी बळाचा वापर करून सरळ सरळ लाठी हल्ला सुरू केला. लाठी हल्ला सुरू केल्याच्या नंतर साहजिकच गावातले लोकसुद्धा त्या ठिकाणी जमायला लागले. ती संख्या लक्षामध्ये घेऊन का काय माहिती नाही, पण हवेमध्ये गोळीबार केला आणि छोटे छरे असतात ज्वारीच्या साईजचे, अशांच्या मार्फत गोळीबारसुद्धा केला गेला. काही जखमी लोकांनी त्यांच्या हातावर पाठीवर आहे त्याच्याकडे हे छरे हे त्यांना ऑपरेशन करून काढले, या संबंधीची माहितीसुद्धा या ठिकाणी दिली. हे झालं पेशंटना कोणत्या म्हणजे निष्पाप नागरिकांना कोणत्या पद्धतीची वागणूक दिली या संबंधीचे आमचा प्रत्यक्ष पाहिलेला हा अनुभव. याच्यानंतर आम्ही प्रत्यक्ष सराटीला गेलो. त्या ठिकाणी प्रचंड संख्येने तरुण दिसले आणि ते जालना आणि जालन्याच्या बाहेरचे सुद्धा असावेत असं जाणवलं. त्या ठिकाणी मनोज पाटील की ज्यांचा उपोषणाचा आता पाचवा दिवस आहे, त्यांच्या मी विचारविनिमय केला. त्यांनी समंजसपणाची भूमिका घेतली. त्यांनी सांगितलं, आम्ही त्यांना आग्रह असा केला की तुमच्या प्रश्नाच्या संबंधी आम्हाला काही माहिती आहे. एक तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या सरकारांचे सरकार जेव्हा होतं, ज्याच्यामध्ये जयंतराव पाटील हे महत्त्वाचे मंत्री होते, राजेश भैया तेही मंत्रिमंडळात होते आणि त्या मंत्रिमंडळानं हे आरक्षण देण्याच्या संबंधीचा निर्णय घेतला होता. दुर्दैवानं तो निर्णय कोर्टामध्ये टिकला नाही. त्यानंतर राज्य सरकारही बदललं, नवीन सरकार त्या ठिकाणी आलं, ते भाजपचं होतं आणि त्या सरकारमध्ये त्यांनी काय केलं, कसं लक्ष दिलं याचं मी खोलात जाऊ इच्छित नाही, पण तो इश्यू अद्याप पेंडिंग आहे. मनोज उपोषण करते, त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांना हे माहीत होतं. त्यांनी सांगितलं की पूर्वीच्या सरकारने काही पावलं टाकली, नंतर काही कोर्टाचे निकाल लागले, आम्हाला यातनं काहीतरी मार्ग हवा आहे, आम्हाला दुसरं काही माहिती नाही आणि तो मार्ग निघत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू. मी पहिल्यांदा त्यांना एक गोष्ट सांगितली, ते आंदोलन त्याच्याबद्दल समाजात आस्था आहे आणि आस्था असलेलं आंदोलन हे कधीही हाताबाहेर जाऊन देऊ नये. आणि म्हणून हे आंदोलन शांत पाहायला मिळाले की काही ठिकाणी कुठं ट्रक पेटवली, कुठं बसच्या गाडीला आग लावली, आणखीन काही गोष्टी घडल्या. या गोष्टी हा जो प्रश्न तुम्ही म्हणता त्या प्रश्नाची आणि आंदोलनाची आणि आंदोलकांची यामुळे बदनामी होते. त्यामुळे हे शांततेनेच केलं पाहिजे. कायदा हातात घेण्याचं काम हे कुणी करू नये. मनोजने सांगितलं की आमची अजिबात इच्छा कायदा हातात घ्यायची नाही, आम्हाला शांततेने. तर त्या ठिकाणी जमलेल्या काही लोकांनी सांगितलं की या सगळ्या कायदा हातात घेण्याच्या संबंधीचं काम आम्ही केलंच नाही. इथं चर्चा चालू असताना, चर्चा योग्य मार्गावर होईल असं दिसत असताना ज्या वेळेला एकदम मोठ्या प्रमाणात पोलीस या ठिकाणी आणले आणि लाठी हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये स्त्री पुरुष न बघता सरसकट मारहाण या ठिकाणी केली गेली, या गोष्टीची प्रतिक्रिया कुठे झाली असेल तर त्याची जबाबदारी हा निर्णय ज्यांनी घेतला पोलीस दलाचा बळाचा वापर करायचा ही त्यांची जबाबदारी आहे. त्यांनी हेही सांगितलं की याची चर्चा आमची काही अधिकाऱ्यांच्या बरोबर मुख्यमंत्र्यांच्या सूचनेवर झाली होती, पण त्याचा पुढे काही निकाल झाला नाही. मला स्वतःला असं वाटतं की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याच्यात अधिक लक्ष द्यावं, याच्यातून मार्ग काढावा. यासंबंधी साधारणतः मार्ग काढणं थोडं शक्य आहे. काही पार्लमेंटमध्ये दुरुस्त्या कराव्या लागतील. आता पार्लमेंटमध्ये जर उद्याच्याला नेशन वाईज कास्ट सेन्सस आणि रिमूव्हिंग 50% कॅप, आज तुम्हाला सवलती द्यायची असतील तर त्याला एक कॅप आहे, 50% वर सवलती देता येत नाही अशी एक त्याच्यात तरतूद आहे. तर त्यामुळं आज काल आम्ही एक देशातल्या जवळपास 28 राजकीय पक्षाच्या नेत्यांची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये 7 मुख्यमंत्री होते. त्या बैठकीमध्ये ज्या काही गोष्टींची चर्चा केली त्याच्यामध्ये हा एक गोष्टीचा विचार आम्ही त्या ठिकाणी केलेला होता. त्याचा फायनल निर्णय घेतलेला नाही, पण आमच्या पुढं हा एक आमच्याकडून म्हणजे राष्ट्रवादीकडून एक सूचना होती की देश पातळीवर जातीची मोजणी व्हावी, जनगणना व्हावी आणि 50%ची जी अट आहे ती 50%ची अट जर काढली तर आज या ठिकाणी ह्या समस्या निर्माण झाल्या आणि त्यामुळे आम्हाला यावं लागलं किंवा मनोज आणि त्यांच्या सहकार्यांना उपोषणाचा मार्ग करावा लागला. हा जर निकाल झाला तर त्याच्यातून कदाचित सुटका होण्याची शक्यता आहे आणि म्हणून हा विषय आम्ही पार्लमेंटमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मांडणार आहोत. आता राहता राहिला इथला प्रश्न, इथल्या प्रश्नाच्या बाबतीत मी तुम्हाला स्वच्छ सांगितलं की इथे सत्तेचा गैरवापर झाला. काही ठिकाणी आज ही जी मागणी आहे त्या मागणीला काही प्रांतात पाठिंबा आहे, त्यांनी अंमलबजावणी केली, काही ठिकाणी घटनेप्रमाणे करता येत नाही. आता उदाहरणार्थ महाराष्ट्र राज्य 1960च्या पूर्वी वेगळं राज्य होतं. त्या राज्याचं नाव पूर्वी द्विभाषिक राज्य असं होतं. गुजरात आणि महाराष्ट्र या दोघांचं एक राज्य होतं. त्या काळामध्ये नंतर मराठी भाषिकांचं राज्य करायचं ठरलं, त्यावेळी गुजरात राज्य वेगळं झालं. मराठवाडा हा निजामाचा त्या काळाचा भागाचा एक हिस्सा होता. तो भाग 6च्या नंतर महाराष्ट्रामध्ये आला आणि विदर्भ त्याला त्या काळात CP, central province and Berar असं म्हणलं जायचं. तो मध्य भारताचा भाग होता, पण नंतर तो महाराष्ट्रात आला आणि महाराष्ट्राचा भाग झाला. या तीन वेगवेगळी राज्य होती. पश्चिम महाराष्ट्र, मुंबई राज्य वेगळं होतं, मराठवाडा हैदराबादच्या भागाचा हिस्सा होता ते वेगळं होतं आणि विदर्भ मध्य भारताचं वेगळं. त्यामुळे अनेक कायदे असे आहेत की ते पूर्वीचे वेगवेगळे सुद्धा आहेत. आता हा जो आरक्षणाचा प्रश्न आहे, मराठा आरक्षणाचा, आज मध्य भारताचा भाग असलेला जो भाग आहे त्याला मध्य भारतामधून आरक्षण होतं आणि त्यामुळे आजही विदर्भामध्ये तुम्ही कुणबी म्हणलात तर त्याला आरक्षण आहे, बरोबर आहे. आता त्याच्यानंतर
Telangana, MP.
Telangana, Madhya Pradesh, त्याच्यानंतर कर्नाटक, या तिन्ही ठिकाणी, इव्हन गुजरात त्याही ठिकाणी आज कुणबी याच्या संबंधीची आरक्षणाची तरतूद आहे. पण ती तरतूद जुन्या काळाची आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो की आज बडोद्याला संस्थान आहे, सयाजीराव गायकवाडांचं राज्य होतं, किंवा ग्वाल्हेरला संस्थान आहे, शिंदे यांचं राज्य त्या ठिकाणी होतं. त्या दोन्ही राज्यामध्ये कुणबी किंवा मराठा यांना ओबीसीची सवलत आली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी ती मागणी केली जाते. आणि त्याचीच नोंद घेऊन जयंतराव पाटील किंवा राजेश भैया हे मंत्रिमंडळात असताना त्यांनी आरक्षण देण्याच्या संबंधीचा निर्णय मला टक्केवारी लक्षात नाही केला, 16% देऊन घेतलेला होता. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा संबंधित येतो, त्यांनी याचा मार्ग काढायचा प्रयत्न केला, पण दुर्दैवानं तो काही कोर्टामध्ये टिकला नाही आणि त्यामुळं आज हा प्रश्न या ठिकाणी आलेला आहे. मला असं वाटतं की केंद्र सरकारने याचा पुढाकार घ्यावा, राज्य सरकारने याचा पुढाकार घ्यावा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी सांगू इच्छितो की आज ज्यांना ज्या सवलती मिळत आहेत ते SC असोत, ST असोत, OBC असोत, त्यांच्या टक्केवारीला यत्किंचित धक्का न लावता त्या कायम ठेवून उर्वरित जागेमध्ये असे प्रश्न सोडवायची शक्यता आहे. त्याची नोंद केंद्र सरकार आणि राज्य सरकारने घेऊन करावी, पावलं टाकावी. आम्हा लोकांचं सहकार्य त्याच्यामध्ये राहील.
साहेब, तुम्ही बराच बराच काळ तुम्ही मुख्यमंत्री, गृहमंत्री राहिलेला आहात. या पद्धतीचे चार्जेस जेव्हा होतात, लाठीचार्ज जेव्हा केला जातो, तेव्हा साधारणपणे हे आदेश कोण देतं, कुठल्या पातळीवरती देतं, त्यावेळेस इतका ब्रुटल चार्ज जो आहे तो पोलिसांकडून केला जातो, तुमचा अनुभव काय आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये नेमका कुणाचा थेट सहभाग आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, असं आहे की मला सहभागाची औचंतिक माहिती माझ्याकडे नाही, पण मी जखमी लोकांना भेटतो.
आणि आंदोलकांना भेटलो. ते सतत एक गोष्ट सांगत होते की आमचं सगळं व्यवस्थित चालू होतं, वरून आदेश आला, फोन आला कोणाचा तरी आणि पोलिसांचा दृष्टिकोन बदलला. तर कोणाचा फोन आला ते आंदोलकांनाही माहीत नव्हतं, तर त्यांनाही माहीत नव्हतं.
सर, याला जोडून प्रश्न आहे.
पण बाहेर जे लोक घोषणा देत होते ते राज्याच्या गृहमंत्र्याच्या संबंधी घोषणा देत होते, पण त्या संबंधीची ऑथेंटिक माहिती माझ्याकडे नाही.
सर, प्रश्न असा आहे, इंडियाची बैठक ज्यावेळी सुरू होती आणि इंडियाची पत्रकार परिषद सुरू झाली तर त्याच वेळेस लाठी हल्ला झाला, म्हणजे दोन्हीचं सेम इक्वेशन आहे, याचं काही कनेक्शन आहे का?
याची माहिती माझ्याकडे नाही. पण सबंध हिंदुस्थानचं आणि इव्हन देशाच्या बाहेर आशिया खंडातल्या अनेक देशांचं इंडियाची जी नवीन कन्सेप्ट देशाच्या पुढे येते याच्याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. 7 राज्याचे मुख्यमंत्री एका ठिकाणी येतात, जवळपास 5 राज्याचे माजी मुख्यमंत्री या ठिकाणी येतात, देशाच्या संसदेचा विरोधी पक्ष नेता या ठिकाणी असतो, सोनिया गांधी असोत, राहुल गांधी असोत, आणखीन अनेक असे मान्यवर लोक या ठिकाणी येतात आणि या देशाच्या समोर एक भक्कम पर्यायाची चर्चा करतात. यासंबंधी गेले 8-10 दिवस 15 दिवस महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या देशाबाहेर वर्तमानपत्रात चर्चा येते. त्यामुळे साहजिकच सगळ्यांचं लक्ष या ठिकाणी मुंबईत काय घडतं याच्याकडे होतं. एक शंका अशी आहे लोकांना की ह्या महत्त्वाच्या प्रश्नाकडचं लक्ष सबंध देशात आहे, ते कुठेतरी विचलित करावं, डायव्हर्ट करावं, त्यासाठी असा काही उद्योग केला का काय, अशी शंका काही लोकांच्या मनात आहे. पण त्याची ऑथेंटिक माहिती माझ्याकडे नाही.
साहेब, काल ज्यावेळेस तुम्ही हे ट्विट केलं त्यानंतर तुमच्यावर फडणवीसांनी उत्तर केलं की राजकारण करू नका, गंगेत हात धुवून घेऊ नका, तुम्ही मराठ्यांसाठी काय केलं याची उत्तरं द्या. नाव न घेता त्यांनी थेट तुम्हाला.
सांगितलं ना, आम्ही लोक सत्तेत होतो, मी सत्तेत नव्हतो, पण माझे सहकारी सत्तेत होते, त्यांनी निर्णय घेतला, तो निर्णय हायकोर्टाने टिकवला नाही याचा दोष मला यांच्याकडे देता येणार नाही. आम्हा लोकांची भूमिका काय हे स्वच्छ त्या निमित्तानं स्पष्ट केलं. आणि ज्यांचा उल्लेख तुम्ही केला त्यांनी आणखीन एक गोष्ट अशी सांगितली की मी मुख्यमंत्री असताना किती वर्षापूर्वी, 95 94 94ला किती वर्ष राहिल्यात, 94 6 ते 28 वर्षाच्या पूर्वीची गोष्ट ते सांगतात की त्यावेळेला नागपूरला एक आंदोलन झालं आदिवासींचं, काय गोवारींचं, आणि त्यावेळेला चेंगराचेंगरी झाली, त्याच्यात काही लोकांना आपला जीव द्यावा लागला. तर त्याच्यात त्यांनी असं म्हणले देवेंद्र फडणवीस की त्यावेळेला पवारसाहेबांनी राजीनामा का नाही दिला. दोन गोष्टी होत्या. ज्या वेळेला गोवारींचा इन्शू झाला, प्रसंग झाला, त्यावेळी मी नागपुरात नव्हतो, मी मुंबईत होतो. आणि दुसरी गोष्ट अशी की हा प्रकार झाल्याच्या नंतर माझ्या सरकारमधल्या आदिवासी कल्याण मंत्री मधुकरराव पिचड यांनी राजीनामा दिला. का दिला? हा आदिवासींच्या विचाराशी संबंधित इश्यू होता. त्यांनी माझी परवानगीसुद्धा घेतली नाही. त्यांनी सांगितलं की ह्या गोष्टी घडल्या, याची नैतिक जबाबदारी माझी आहे, म्हणून मी राजीनामा देतो. तो राजीनामा मी स्वीकारला. ज्यांनी मला प्रश्न विचारला, आज गृहखात्याची नैतिक जबाबदारी कुणाची आहे? ज्यांची असेल त्यांनी मधुकर पिचडांचं आणि गोवारींच्या काळाचं सरकारच्या धोरणाचं स्मरण जर केलं तर मला वाटतं की त्यांना स्वतःला प्रशासन कसं चालवावं आणि पूर्वी कसं चालवावं याची माहिती मिळेल.
साहेब, तुम्ही थेट देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी करता आहात?
मी कोणाच्या राजीनाम्याची मागणी करत नाही. मला मुख्यमंत्र्यांनी जे काही त्या ठिकाणी मागणी केली, त्यांनी ज्या पद्धतीनं सुसंवाद केला, त्याच्यामध्ये त्यांनी एक भूमिका घेतली होती त्याची समंजसपणाची किंवा तत्सम, याचं कारण मला डायरेक्ट बोलणं माहिती नाही. पण आज एवढा मोठा प्रकार होतो ज्याचे दुष्परिणाम महाराष्ट्रातल्या जिल्ह्या जिल्ह्यात होते हे स्वच्छ दिसते. तर अशा वेळेला जबाबदारी ज्याची असेल त्यांनी जबाबदारी घ्यायची असते. अगदी साधी गोष्ट आहे. RR Patil मंत्रिमंडळात होते या सगळ्यांच्या बरोबर सहकारी, असाच प्रकार त्या ठिकाणी मुंबईत झाला आणि ते मीडियाच्या समोर मांडताना त्यांच्याकडून काही कमतरता झाली, त्याची प्रतिक्रिया झाली, त्या कारणासुद्धा त्यांनी राजीनामा दिला होता. ते कर्तबगार गृहमंत्री होते आणि हा आदर्श महाराष्ट्राचा आहे.
साहेब, जसं तुम्ही सांगताय की आंदोलकांनी सांगितले की सगळी चर्चा व्यवस्थित चालू होती, सेम तेच आम्हाला सगळ्यांना आंदोलकांनी सांगितलं की कुणाचा तरी फोन आला, पण हा फोन नेमका कुणाचा होता, हा फोन पोलिसांना आदेश कुणी दिले, या सगळ्यांची चौकशी होणं गरजेचं आहे का सर?
पवार साहेब, एक गोष्ट यात आणखी महत्वाची आहे सर, एक मिनिट. पोलिसांचं असं म्हणणं आहे की आम्हाला कोंडाळं करून या लोकांनी मारलं, काही व्हिडिओ आता पोलिसांकडून देण्यात येत आहेत, त्यांनी पहिले मारलं म्हणून मग आम्हाला बळ वापरावं लागलं आणि अशा पद्धतीचाच राज्याच्या गृहमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं.
तर मला आता वेळ नाही, तुम्हाला वेळ असेल तर हे प्रेस मीट झाल्यावर त्यांच्याकडून मोबाईलवरचं सर्व चित्रीकरण दाखवते, त्याच्यात स्वच्छ असं दिसतं, लोक बसलेले आहेत, कोणतरी अधिकारी काय चर्चा करतात ती त्याच्यात नाही, आणि पाठीमागून त्यांच्या डोक्यात हेल्मेट आहे, असे बरेच मोठ्या संख्येनं पोलीस दलाचे प्रतिनिधी येतात आणि ते येतात, थांबतात आणि नंतर काही वेळाने सरळ उठून ते लाठी हल्ला करायला सुरुवात करतात. आणि ते लाठी हल्ला करत असताना लोक सैरावावर धावतात, पळतात, तिथनं जागा सोडतात. हा त्यांच्यावरचा हल्ला पोलिसांच्यावर हल्ला झाला असं दिसत नाही, पोलिसांच्याकडून हल्ला झाला असं दिसतं. मी पोलिसांना दोष देणार नाही, त्यांची नोकरी आहे, त्यांना कुणी आदेश दिला असेल त्या संबंधीची चौकशी झाली पाहिजे आणि ही चौकशी व्हायची असेल तर उच्चस्तरीय चौकशीतून चालणार नाही, याला न्यायालयीन चौकशीची आवश्यकता आहे असं प्रायमा फेसी दिसतं.
पण सर, एखादी समिती वगैरे स्थापन होणं, जसं मी विचारलं की तो फोन, कारण सगळे जेवढ्यांना तुम्ही देखील चर्चा केली, जखमींना आम्ही तिथं होता, आम्ही देखील चर्चा केली, ते म्हणतात की तो फोन होता, शेवटच्या 5 मिनिटात दोनदा फोन आला गेला, तो नेमका फोन कुणाचा असावा याच्यासाठी काय?
तर हा कोण माहिती नाही, आता एवढा प्रभावी ते असं आहे की तुम्ही पत्रकार आहात, आम्ही लोक राजकारणात आहोत, आम्ही जिल्हा परिषद असो, विधानसभा असो, पार्लमेंट असो, आमच्यात शक्तिशाली कोण असतो, ज्याच्यात जे आमचे सभासद असतात ज्याच्यात बहुमत ज्यांची संख्या अधिक ते शक्तिशाली. आता आजच्या सरकारमध्ये अधिक संख्यावाले कोण आहेत, व त्यांचं काही शोधा, त्यांना शक्तिशाली मान्य करावं लागेल असं प्रायमा फेसी दिसतं. असं ते शोधावं लागेल कुणाचं.
गृहमंत्र्यांना शकतो का? गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना फोन असू शकतो का?
असं मी काय ज्योतिषी नाही, माझ्याकडे बाकीची काय माहिती नाही, पण मला एवढं आहे की मुख्यमंत्र्यांना सुद्धा, कारण मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट समंजसपणाचं आहे आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा त्यांचा समंजसपणाचा अप्रोच असताना सरकारच्या वतीनं दुसरा दृष्टिकोन घेऊ शकतो असं कोण आहे त्या ठिकाणी शोधावं लागेल.
तुम्ही इथं आल्यानंतर ऑपॉर्च्युनिस्टिक पॉलिटिक्स करताय अशा प्रकारची टीका विरोधकांकडून तुमच्यावर सुरू झाली. संधी साधू राजकारण करू नका या सगळ्या प्रकारामध्ये आणि राज्यातली परिस्थिती बिघडवू नका.
नाही, याच्यात काय संधी साधू केला का? त्या माणसांचं समाधान केलं?
तिथे सांगितलं, काही झालं तर कायदा हातात घेऊ नका, शक्य असेल तर उपोषण सोडा, बाहेर जे कुठे जाळपोळ झाली त्या होऊन देऊ नका. हे संधी साधू फाराचं राजकारण आहे, त्यांनी सांगायची आवश्यकता नाही, ते आहेत सत्य मला माहिती आहे. पण मी चार वेळा राज्य चालवले आणि चारी वेळा घर खातं माझ्याकडे होतं.
सर, केंद्र सरकारच्या दृष्टीने एक प्रश्न आहे. वन नेशन वन इलेक्शनची जी आहे ती पुन्हा चर्चा चालू झालेली आहे. याबाबत तुम्ही संसदेचं जे आता अधिवेशन बोलवलं अधिकचं, त्याबाबत काही चर्चा करणार आहे का?
बघूया आता त्याच्या एक माजी राष्ट्रपतींच्या अध्यक्षतेखाली.